पनवेल महापालिकेने देशात प्रथमच एआयच्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कुत्रे मांजरांचे सर्वेक्षण केले आहे देशातील पहिली महापालिका म्हणून कृत्रिम बुद्धिमत्ता एआय तंत्रज्ञानाच्या सहाय्याने भटके श्वान आणि मांजरांचे सर्वेक्षण पूर्ण केले आहे आणि हे सर्वेक्षण रेबीजमुक्त शहर बनवण्यास मदत करणार आहे तसेच चाळीस टक्के भटक्या श्वानांचे निर्बिजीकरण झाल्याचे निष्पन्न झाले आहे या सर्वेक्षणाच्या अहवालानंतर महापालिकेने श्वान व मांजरांच्या लसीकरण आणि निर्बिजीकरणासाठी पुढचे पाऊल उचलले आहे एप्रिल पासून पालिका क्षेत्रात दोन फिरते दवाखाने सुरू करण्याची प्रक्रिया सुरू आहे ही माहिती महापालिकेचे आरोग्य विभाग उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते यांनी दिली आहे पनवेल महापालिकेने एआय च्या माध्यमातून देशात प्रथमच भटके श्वान आणि मांजरांचे सर्वेक्षण पूर्ण केले आहे आणि हे भविष्यात रेबीज मुक्त शहरासाठी महत्त्वाचे ठरणार आहे पनवेल महानगरपालिकेने भटकके कुत्रे आणि भटक्या मांजरी한테 सर्वेक्षण नुकतंच पूर्ण केले आहे हे भटके जनावरांबाबतीमध्ये प्राणीप्रेमी संघटना प्राणीप्रेमी नागरिक आणि इतर नागरिक यांचा थोडासा याच्यामध्ये मतमतांतर असल्याने मुळामध्ये ह्या प्राण्यांचं एक सूक्ष्म नियोजन करणे आणि केंद्र सरकारचा रेबीज मुक्त भारत या अभियान अभियानाअंतर्गत रेबीज मुक्त पनवेल करणे ह्या खरं सर्वेक्षणाचा प्रमुख उद्देश होता या यामध्ये आपण शहराचे एकशे पंच्याण्णव विविध भाग करून त्याच्यामध्ये प्रभागनिहाय आपण तीन दिवस सर्वेक्षण करून ए आयच्या माध्यमाने सायंटिफिक सर्वेक्षण पूर्ण केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण भटक्या कुत्र्यांची संख्या निश्चित केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता आपल्याला ह्या एक एकशे पंच्याण्णव भागामध्ये कुठल्या भागामध्ये किती भटके कुत्रे आहेत याचं एक आपल्याला आकडेवारी कायमस्वरूपी उपलब्ध होणार आहे आणि त्या अनुषंगाने जेव्हा पुढील सर्वेक्षण पाच वर्षांनी करण्यात येईल त्यावेळेस आपल्याला आत्ताचं सर्वेक्षणामध्ये आढळली संख्या पाच वर्षानंतरची आढळली संख्या याचा एकत्रित डेटा उपलब्ध होईल आणि आत्ता आपण जे निर्भिजीकरण मोठ्या प्रमाणात करत आहोत आता ह्या सर्वेक्षणामध्येच एक सांगण्यात चांगली गोष्ट अशी वाटते की गेल्या आठ वर्षांपासून महानगरपालिका जे निर्भिजीकरण करत आहे तर या सर्वेक्षणामध्ये एक चांगली गोष्ट अशी आढळून आले की पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये पपीज जे आपण लहान पिल्लं म्हणतो आणि यंग डॉग्स म्हणजे आपण ते तरुण कुत्रे म्हणतो यांची संख्या दहा टक्क्याच्या आतमध्ये याचा अर्थ निर्विजीकरणाचे दृश्य परिणाम आता आपल्याला दिसू लागलेले आहेत आणि आता आपल्याला निर्विजीकरण न झालेले जे संख्या आहे ते संख्या फोकस करून त्याच्यावरती आपल्याला मायक्रो प्लॅनिंग करता येणार आहे मुळामध्ये भटके कुत्रे जे आहेत किंवा भटके मांजर जे आहेत आता हे जे आपले समाजातील घटक आहेत आहे, आहे त्यांना त्रास न होणे आणि यांच्याकडून नागरिकांना उपद्रव न होणे याचा एक समन्वय साधण्याचा एक पालिकेचा प्रयत्न आहे आणि यासाठी केलेले सर्वेक्षण आहे पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये भटके कुत्र्यांची साधारण एकोणीस हजार इतकी संख्या आढळली आणि त्याच्यामध्ये चा आपल्याला चाळीस टक्क्यापेक्षा जास्त चव्वेचाळीस टक्के निर्बिजीकरण झालेले भटके कुत्रे आढळले आणि मग उल्लेख केल्याप्रमाणे याच्यामध्ये पपीज आणि यंग ॲडल्ट यंगची संख्या कमी असल्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला ही निर्बिजीकरणाचे सकारात्मक परिणाम नक्कीच दिसतील दुसरं खरं तर पशुगणना ही केंद्र शासनामार्फत ही पिरियडिकली घेतली जाते या वर्षीची पशुगणना देखील सुरू आहे आणि यामध्ये भटक्या कुत्र्यांचा प्रथमच समावेश केंद्र शासनाने केलेला आहे त्यामुळे भटक्या कुत्र्यांची पशुगणना होणार आहे वर्षी केंद्र शासनामार्फत परंतु ए आयच्या मदतीने सायंटिफिक जे पशु म्हणजे भटक्या कुत्र्यांची गणना जी आहे ती मात्र प्रथमच महानगरपालिकेने केली आहे आणि यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणजे एका कुत्र्याचे आपण पाच ते सहा वेगवेगळ्या अंगाने फोटो घेऊन याचं कारण असं की हेडकाउंट करताना मोजणी करताना डुप्लिकेशन होऊ शकतं परंतु ए आयच्या माध्यमातून केल्यामुळे त्याच्यामध्ये विरुक्ती होणार नाही ना। आणि एकच प्राणी दोनदा गणला जाणार नाही याची ना काळजी घेतलेली आहे तर अशा प्रकारचं ए आयच्या माध्यमातून केलेलं हे सर्वेक्षण प्रथमच झालेलं आहे अशा करणाऱ्या संस्थेने ज्या संस्थेने हे शोधून काढलंय त्या संस्थेने देखील हा क्लेम केला आहे की भारतामध्ये आ, हे सर्वेक्षण पहिल्यांदाच झालेलं आहे आणि त्याचं प्रेझेंटेशन हे आंतरराष्ट्रीय पेपर सादर करून हे पुढील जी त्यांची कॉन्फरन्स होईल दे त्याच्यामध्ये दे देखील मांडणार आहेत प्रा प्राण्यांसाठी पन महानगरपालिका पहिल्यापासून प्रयत्नशील आहे आपली महापालिका जशी स्थापन झाली स्थापन झाल्यापासून तत्कालीन आयुक्त महोदयांनी उपायुक्त महोदयांनी देखील विविध निर्णय घेऊन आपण वेगवेगळी कामगिरी करत आहोत याच्यामध्ये आता पुढील टप्पा असणार आहे की प्राण्यांसाठी दवाखान्यांची सोय करणे परंतु एका ठिकाणी दवाखान्याची सोय केल्यानंतर इतर नागरिकांना त्यांना त्यांचे श्वान असतील किंवा आसपासचे भटके कोत्रेन त्यांना वाहतूक करून त्या ठिकाणी आणावं लागतं याचा विचार करून आपण शहरामध्ये दोन फिरते दवाखाने सुरू करत आहोत त्याची आता प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे पुढील हो आठ ते दहा दिवसामध्ये फिरते दवाखाने सुरू होतील यामध्ये प्रभागनिहाय वार आणि वेळ निश्चित करून त्या ठिकाणी ते वाहन उपलब्ध असेल त्या भागातील पाळीव प्राणी आणि जे आजारी भटके प्राणी असतील त्यांच्यावरती उपचार करण्यात येतील